नमस्कार. आयुर्वेदामध्ये आहाराला हे खूप महत्त्व आहे. आपण काय खावं, काय खाऊ नये, कुठल्या गोष्टी खाव्यात तर त्या कशा प्रकारे खाव्यात हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्याबद्दलच विस्तृत विवेचन करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. सर्वप्रथम आपण बघूयात की कुठल्या गोष्टी खाणं हे आपण टाळलं पाहिजे आणि टाळलं पाहिजे तर का टाळलं पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे ज्या गोष्टी पचायला खूप जड आहेत त्या शक्यतो आपण खाऊ नयेत किंवा अगदीच खाव्याशा वाटल्या किंवा आपण खूप एक्सरसाइज करणार असलो किंवा आपला अग्नी म्हणजे पचवायची ताकद चांगली असेल तरीसुद्धा त्या शक्यतो सकाळच्या वेळी खाव्यात. तर अशा गोष्टी कुठल्या याची थोडक्यात एक्झाम्पल्स द्यायचे म्हटले आपण तर जसं सोयाबीन आहे, दही आहे, केळं आहे, पनीर आहे, या गोष्टी पचायला जड असतात. जर तुमचा अग्नी तितकाच चांगला असेल तरच या गोष्टी शक्यतो सकाळच्या वेळी खाव्यात, रात्रीच्या वेळी जरूर खाऊ नयेत. आणि जर अग्निशी रिलेटेड म्हणजे पचनाशी रिलेटेड तुम्हाला कुठले प्रॉब्लेम्स असतील तर ह्या जड गोष्टी खाणं हे कटाक्षाने टाळलंच पाहिजे. दुसरी गोष्ट तशीच जी अग्नी मंद करते ती म्हणजे शिळे पदार्थ खाणं किंवा बेकरीचे पदार्थ खाणं किंवा मैद्याचे पदार्थ खाणं, ह्या गोष्टी खाल्ल्यामुळे सुद्धा अग्निमांद्य होतं. त्याच्यामुळे शक्यतो उत्तम आरोग्यासाठी ह्या गोष्टी खाणंसुद्धा टाळणंच उत्तम असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा हे पदार्थसुद्धा पचायला थोडेसे जड असतात. ह्यातनं प्रीबायोटिक, प्रोबायोटिक चांगले मिळतात असं मानलं जातं, पण शक्यतो जर तुमचा अग्नी चांगला असेल तर ह्या सकाळच्या वेळी तुम्ही ह्या गोष्टी खाऊ शकता. आणि पचनाशी रिलेटेड कुठले आजार असतील तर मात्र ह्या गोष्टी टाळणंच सर्वतोपरी योग्य असतं. चौथी गोष्ट आपण पेशंटला सांगतो ती म्हणजे तळलेले पदार्थ, तेलकट पदार्थ हे शक्यतो कमी खावेत किंवा खाणं टाळावं. ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे किंवा लिव्हरशी रिलेटेड कुठले आजार आहेत तर अशा लोकांनी सुद्धा तळलेले पदार्थ खाणं हे वर्ज्यच केलं पाहिजे. तसंच पेशंटनी वेळेवर जेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. अवेळी जेवू नयेत. सकाळी नाश्ता साधारण 8 वाजेच्या आसपास व्हायला पाहिजे. दुपारचं जेवण सूर्य डोक्यावरती आल्यावर म्हणजे 12 ते 1च्या दरम्यान आणि रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या आसपास म्हणजे 7-7:30च्या आसपास झालेलं असलं पाहिजे. हे आपल्याला आयुर्वेदानुसार जास्तीत जास्त गरजेचं आहे. नंतर आपण विरुद्ध अन्न खाऊ नयेत. विरुद्ध अन्न म्हणजे काय, तर जे दोन पदार्थ एकत्र केल्यामुळे विष तयार होतं अशा अन्नाला आयुर्वेदामध्ये विरुद्ध अन्न म्हटलं गेलेलं आहे. जसं दूध आणि मीठ एकत्र करून खाऊ नये, म्हणून आपण चहामध्ये किंवा दुधामध्ये पोळी बुडवून खाऊ नये असं सांगतो, कारण पोळीमध्ये मीठ असतं. किंवा दुधा चहाच्या सोबत कुठले कुठले मसालेदार पदार्थ हे खाऊ नयेत, कारण त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं. तसंच कढी, ताक तापवणं हे संस्कार विरुद्ध आहे, त्याच्यामुळे कढी खाऊ नये. तसंच फ्रूट सलाड, दूध आणि फळं हे एकत्र करून खाऊ नयेत. त्यातल्या त्यात केळ आणि दूध एकत्र करून खाल्लेलं चालतं, ह्याला आपण वीर्यविरुद्ध म्हणतो. फळं ही उष्णवीर्याची असतात, दूध हे शीतवीर्याचं आहे, त्याच्यामुळे ते दोन्ही एकत्र करून खाऊ नयेत. दूध आणि फळं खाणं, कढी खाणं किंवा दुधामध्ये पोळी बुडवून खाणं किंवा चहामध्ये पोळी बुडवून खाणं हे खूप कॉमनली वापरलं जातात, म्हणून ह्या गोष्टींची उदाहरणं दिली. असे विरुद्ध अन्नाचे भरपूर प्रकार उपप्रकार आहेत, त्याच्याबद्दल जर तुम्हाला गरज असेल किंवा आवड असेल तर जरूर ह्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये सांगा आम्हाला, आपण त्याच्यावरती एक वेगळा संपूर्णपणे व्हिडिओ बनवूया. ज्या कॉमन गोष्टी आहेत त्या मी ह्याच्यामध्ये इन्क्लूड करतो आहे व्हिडिओमध्ये. तसंच ज्या लोकांना खूप पित्ताचा त्रास आहे किंवा खूप पचनाचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, कुठल्या प्रकारचे त्वचा विकार वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्या लोकांनी कुठल्या गोष्टी टाळाव्या तर मेथीची भाजी खाणं टाळावं, वांगं खाणं टाळावं, गवार खाणं टाळावं, शेंगदाणे खाणं किंवा दाण्याचं कूट भाजीमध्ये वगैरे टाकणं हे टाळावं, हिरवी मिरची खाणं टाळावं, तूर डाळ खाणं टाळावं आणि ओलं किंवा सुकं कुठल्याही प्रकारचं खोबरं खाणं टाळावं. पाईल्सचा त्रास ज्यांना आहे त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी टाळणं हे उत्तम योग्य असतं. तर शेंगदाणे, दाण्याचं कूट भाजीत आपण टाकतो ते बिलकुल टाकू नये, किंवा भाजीमध्ये किंवा काही पदार्थामध्ये आपण हिरवी मिरची टाकतो तिखट येण्यासाठी, ती पण न टाकता त्याच्याऐवजी लाल तिखट टाकावं. तुरीची डाळीचं वरण खाण्याऐवजी शक्यतो मुगाच्या डाळीचं वरण खावं आणि भाजीमध्ये किंवा काही ठिकाणी गार्निश करण्यासाठी जे खोबरं वापरतो ते कटाक्षाने खाणं टाळावं. ह्या गोष्टी जरी नुसत्या बंद केल्या तरी खूप साऱ्या लोकांचा हायपर ॲसिडिटीचा त्रास जो आहे तो पूर्णपणे बरा झालेला आम्ही पाहिलेला आहे. किंवा पाईल्सच्या पेशंटला किंवा फिशरच्या पेशंटला संडासला जी जळजळ होते ती होणं बंद होऊन जातं पेशंटनी ह्या गोष्टी खाणं बंद केलं तर. त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं अशा प्रकारचं पथ्य आहे. पित्ताचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल तर शक्यतो फिश खाणं टाळावं. चिकन, मटन ह्या गोष्टीसुद्धा पचायला जड आहेत, त्याच्यामुळे शक्यतो ह्या गोष्टीसुद्धा टाळाव्यात. पाईल्सच्या पेशंटनी सुद्धा ह्या गोष्टी खाणं टाळावं. तुमचा त्रास थोडा कमी झाला की मग हळूहळू खायला सुरुवात करू शकतात, पण ह्या गोष्टी परत पचायला जड असल्यामुळे शक्यतो सकाळच्या वेळी खाव्यात. रात्रीच्या जेवणात आपण खायला पेशंटला ह्या गोष्टी नाही सांगतो.
बीपीचा ज्या लोकांना त्रास आहे त्यांना आपण मीठ खायला नाही सांगतो, किंवा काही इन्फर्टिलिटीचे पेशंट आहेत जसं PCODच्या काही पेशंट्सना किंवा ज्यांच्यामध्ये स्पर्म काउंट कमी आहे अशा पेशंटला आपण मिठाचं प्रमाण कमी करायला सांगतो, कारण मीठ हे आपल्या शरीरातील ओजाचा नाश करत असतं. त्याच्यामुळे मीठ हा पदार्थ खाणं हे अशा प्रकारच्या पेशंटनी हे बंद केलं पाहिजे किंवा कमी केलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री जागरण करू नये. आपल्याला जी झोप आहे ती 6 ते 8 तास मिळणं हे आरोग्याच्या दृष्टीने फार गरजेचं असतं, पण ती 6 ते 8 तास दिवसभरात केव्हाही नाही, तर शक्यतो रात्री 10 ते सकाळी 6 ह्या वेळात मिळणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपली सर्सेडियन सायकल नीट राहते आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचे आजार होत नाहीत. त्याच्यामुळे वेळेवर झोपणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नंतर ज्या पेशंटला वाताचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे किंवा अस्थमाचा त्रास आहे, संधिवात आहे, पाईल्ससारखे आजार आहेत, अशा पेशंटला आपण थंड वातावरणापासून दूर राहायला सांगतो. किंवा एखाद्या पेशंटला जर ACमध्ये बसावं लागतच असेल, ऑफिसमधलं टेम्परेचर आपल्या हातात नसतं, तर अशा पेशंटला आपण सेंट्रल बॉडी कशी गरम राहील या अनुषंगाने कपडे घालायला सांगतो. म्हणजे शक्यतो एक ओव्हरकोट घाला किंवा स्वेटर घाला किंवा आतमध्ये एखादा बॉडी वॉर्मर घाला असं आपण पेशंटला सांगतो. कानामध्ये शक्यतो कापसाचे बोळे घालावे की जेणेकरून आपलं सेंट्रल टेम्परेचर जे आहे ते नीट राहतं आणि आपला पर्पज सर्व होतो आणि थंडी शरीराला न लागल्यामुळे वाताचे जे विकार आहेत ते वाढत नाहीत. ह्या अशा गोष्टी आहेत की ज्या शक्यतो पेशंटनी आहारामध्ये आणि वागण्यामध्ये टाळल्या पाहिजेत, जे मी माझ्या प्रत्येक पेशंटला डाएट समजवताना सांगतो. आता अशा काही गोष्टी आहेत की ज्या पेशंटनी उत्तम आरोग्यासाठी कटाक्षाने खाल्ल्या पाहिजेत. त्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ते आपण आता इथून पुढे बघूया. तर पहिली महत्त्वाची गोष्ट मी सगळ्या पेशंटला सांगतो. बघा आयुर्वेदामध्ये ना सगळ्या रोगांचं मूल आहे ना ते आपला अग्नी आहे. अन्न पचवायची जी ताकद आहे ती जर पेशंटची उत्तम असेल तर पेशंटला कुठल्याही प्रकारचे आजार, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि जरी झाला तरी तो आपल्याला लवकरात लवकर औषधी चिकित्सेने बरा करता येऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या अग्नीचं, पचन संस्थेचं संरक्षण करणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक छोटासा नुस्खा किंवा छोटासा उपाय आहे जो प्रत्येकाने रेग्युलर केला पाहिजे. तो म्हणजे आपलं जेवण झालं की रोज एक विड्याचं पान खाणं, ज्याला आपण मराठीमध्ये मसाला पान किंवा मिठा पान असं म्हणतो, ते प्रत्येकाने रेग्युलर खाल्लं पाहिजे. विड्याच्या पानाला चुना लावायचा, काथ लावायचा, थोडी बडीशोप टाकायची आणि जर डायबिटीस वगैरे नसेल तर थोडासा गुलकंद टाकायचा आणि दोन्ही वेळचं जेवण झालं की हे पान खावं. ह्याच्यामुळे तुमची पचनशक्ती उत्तम सुधारते, खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचतं. विड्याच्या पान पचनासाठी उत्तम आहे, आपले पाचक स्राव ते चांगल्या प्रकारे स्त्रवतं, पित्त त्याच्यामुळे वाढत नाही. त्याच्यासोबत आपण जो चुना वापरतो त्या चुन्यामध्ये कॅल्शियम चांगल्या प्रकारे आपल्या पेशंटला मिळतं आणि परत पचन पण चांगलं होतं. आपण जो काथ वापरतो तो उत्तम रक्तशुद्धीकर आहे, ह्याच्यामुळे रक्ताची चांगली वाढ होते, त्वचेसाठी ते खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे त्वचा विकार सुद्धा दूर राहतात.
बडीशोप आपण टाकतो, बडीशोप पण आपल्या पचनासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करते. बडीशोपेतनं आपल्याला फायबर चांगल्या पद्धतीने मिळतं. गुलकंद जो आहे तो थंड असल्यामुळे आणि चवीला चांगला असल्यामुळे तो पित्त कमी करतो आणि पचनाला मदत करतो. स्त्रियांमध्ये गुलकंद चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरतो. स्त्रियांचे हार्मोनसुद्धा गुलकंदाने चांगले होतात आणि एकंदरीत मनाला प्रसन्नता मिळते. सो असं हे बहुमोल गुणकारी असं पान आपण प्रत्येक वेळी जेवण झालं की खाल्लं पाहिजे. काही लोकांना भीती असते की पान दातामध्ये अडकेल का त्याच्यामुळे दात खराब होतील. अगदीच फारच भीती वाटत असेल तर पान खाऊन झाल्यावर अर्ध्या पाऊण तासाने दात चांगले फ्लॉस करावेत, साफ करावेत किंवा ब्रश करून घ्यावा आणि त्याच्यामुळे मग दात जे खराब होतात तो त्रास होणार नाही, याची आपण काळजी घेऊ शकतो. सो अशा पद्धतीने हे पान खाणं तितकंच महत्त्वाचं आहे. नंतरची महत्त्वाची गोष्ट की नेहमी माणसाने काळ्या मनुका कमीत कमी, हा आकडा 4 आहे, कमीत कमी 4 काळ्या मनुका तरी रेग्युलर खाल्ल्या गेल्या पाहिजेत. जेवढा तुम्ही काळ्या मनुका खाल तेवढं तुमचं पित्त कंट्रोलमध्ये राहतं, तुमचं पचन चांगलं होतं, पोट साफ व्हायला ह्या काळ्या मनुका चांगल्या पद्धतीने काम करतात. तुमचं रक्त शुद्धीकरण करणं आणि रक्त वाढवणं ही दोन्ही कामं काळ्या मनुकांमुळे होतात. सो प्रत्येकाने ह्या काळ्या मनुका खाव्यात. तसंच खारीक खाणं हे सुद्धा आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. पित्ताचे त्रास होत नाहीत, त्वचेच्या विकारांवरती चांगलं आहे, स्त्रियांच्या आजारांवर चांगलं आहे, स्त्रियांच्या आरोग्यासाठी काळ्या मनुका खाणं हे चांगलं आहे. नंतर एक उत्तम चांगली सवय ती म्हणजे अर्धा कप दूध हे रोज सकाळी पिणं, ज्याच्यामध्ये थोडीशी सुंठ आपण टाकून ते दूध पिणं हे आपण पेशंटला ॲडवाईज करतो की जेणेकरून नेसेसरी मायक्रोन्यूट्रिएंट्स हे पेशंटला मिळतात आणि दुधामध्ये सुंठ टाकल्यामुळे दूध बाधत नाही, दूध चांगल्या पद्धतीने पचतं आणि चांगलं अंगी लागतं. सो लहान मुलांना किंवा ज्यांना वजन वाढवायचं आहे अशा पेशंटला आपण हे दूध प्यायला रेग्युलर सांगतो. तसंच रोज सकाळी कमीत कमी 20 मिनटं हे भरभर चाललं पाहिजे, ब्रिस्क वॉकिंग हे केलं पाहिजे. हे ब्रिस्क वॉकिंग केल्यामुळे, भरभर चालल्यामुळे PCOD सारखे आजार हे दूर राहतात, वजन कमी व्हायला याचा चांगला फायदा होतो आणि आपण रेग्युलर चालल्यामुळे आरोग्य हे उत्तम राहतं. सो 20 मिनटं हा कमीत कमी वेळ आहे. डिपेंडिंग अपॉन your problem आपण काही काही पेशंटला 40 मिनटं, 60 मिनटं असं तर चालण्याचा जो वेळ आहे तो आपण सांगतो. काही काही वेळा रोज नुसतं एक कलमी चालणं हा कार्यक्रम ठेवल्यामुळे पेशंटला कंटाळा येऊ शकतो. मग अशा वेळी आपण पेशंटला सांगतो स्विमिंग करत जा एखाद दिवशी, एखाद दिवशी जॉगिंग करत जा, एखाद दिवशी बॅडमिंटन किंवा क्रिकेट असं खेळत जा. ह्यांनी पण चांगल्या पद्धतीने चांगला व्यायाम होतो. ह्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल पण चांगलं मेंटेन राहतं, ट्रायग्लिसराईड्स वाढत नाहीत आणि भरपूर प्रकारचे आपल्याला रोज 20 ते 40 मिनटं सकाळी व्यायाम केल्याचे चांगले फायदे मिळतात. तसंच जेवण झालं की लगेच झोपू नये, कमीत कमी 100 पावलं तरी चाललं पाहिजे, ज्याला आपण शतपावली करणं म्हणतो. सो रात्रीचं जेवण झालं किंवा दुपारचं जेवण झाल्यावर सुद्धा कमीत कमी 100 पावलं चालून यावं, त्यांनी जेवण पचायला आणि आंतराची जी परिवलन क्रिया आहे ती पुढे पुढे अन्न सरकायला ही चांगली कामाला येते आणि ते चालण्याचा आपल्याला चांगला फायदा होतो.
तसंच जेवणामध्ये ताकाचा उपयोग करणं हे सर्वार्थाने फायदेशीर असतं. ताक म्हणजे काय? दह्यात नुसतं पाणी मिक्स करून हलवलं म्हणजे ताक होत नाही. दह्यात पाणी मिक्स करावं आणि त्याच्यावरती उत्तम मंथन संस्कार करावे. साधारण 15 ते 20 मिनिटं दह्याचं मंथन करणं हे खूप गरजेचं असतं. हे मंथन संस्कार तेव्हा पूर्ण होतात जेव्हा दह्यावरती थोड्याफार प्रमाणात लोणी येतं. जे काही आता पूर्वीसारखं लोणी येणार नाही, जे काही 10-20% लोणी येईल ते गाळून फेकून देणं आणि मग खाली उरलं ते ताक. असं ताक पिणं आपल्यासाठी अपेक्षित आहे. तर ह्या ताकामध्ये ताक मसाला किंवा चाट मसाला तुम्हाला जो काही आवडेल चवीनुसार तो तुम्ही टाकू शकता. आणि असं ताक कमीत कमी 1 ते 1.5 ग्लास दोन्ही वेळच्या जेवणासोबत पिणं हे ॲडवायझेबल असतं. हे ताक प्यायल्यामुळे काय होतं, तेवढं जेवण आपल्याला थोडं कमी जातं आणि मग त्याच्यामुळे वजन वाढण्याचे जे प्रॉब्लेम्स असतात काही पेशंटला, अशा पेशंटला त्याचा फायदा होतो, कारण कमी कॅलरीज पोटामध्ये जातात. ताक हे पचनासाठी मदत करतं. ताक हे अन्न आपल्या पचन संस्थेत प्रत्येक ठिकाणी थोड्या थोड्या वेळ थांबलं पाहिजे. हे थांबण्यासाठी ताक उत्तम पद्धतीने काम करतं. याला आपण ताकाचा ग्राही गुण असं म्हणतो. ताक हे ॲसिडिक असल्यामुळे सुद्धा पचनामध्ये मदत करतं. आणि ताकामध्ये जर त्रिफळा चूर्ण टाकून आपण प्यायलो तर ते डायबिटीसच्या पेशंटलाही खूप चांगल्या पद्धतीने फायदेशीर असतं. वजन कमी करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदेशीर असतं. ह्याच्यामुळे पचनाचे विकार हे जे आहेत हे दूर होतात, ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीने दोन्ही वेळच्या जेवणामध्ये कमीत कमी 1 ते 1.5 ग्लास ताक पिणं हे ॲडवायझेबल असतं. आजारानुरूप, पेशंटच्या गरजेनुरूप आपण थोडंफार ताकाचं प्रमाण कमी जास्त करतो. नंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे सकाळी उठल्यावरती मॅक्झिमम तुम्ही 2 चमचे गोमूत्र पिऊ शकता. अगदी उठल्या उठल्या दात घासायच्या आधी 2 चमचे गोमूत्र प्यावं. गोमूत्र हे त्रिदोष नाशक आहे. तिन्ही दोषांचा जे वाढले असतील तर त्यांचा ते नाश करतं. ट्रायग्लिसराइड्स ज्यांचे वाढलेले आहेत त्यांच्यामध्ये हे खूप चांगल्या पद्धतीने फायदा करतं. कोलेस्ट्रॉल वाढला असेल तर हे खूप चांगलं आहे. 2 चमचे गोमूत्र पिणं वजन कमी करण्यासाठी खूप चांगलं आहे. PCODच्या पेशंटमध्ये ह्याचा खूप चांगला फायदा होतो. सोरियासिस सारख्या त्वचा विकारांमध्ये रोज जर का 2 चमचे गोमूत्र प्यायलं तर त्याचा मॅजिकल रिझल्ट बघायला मिळतो आपल्याला. सो हे अत्यंत गुणकारी असं 2 चमचे गोमूत्र सकाळी उठल्या उठल्या पिणं हे खूप फायदेशीर आहे. ह्याचा उपयोग जरूर करून बघा. 2 चमचे मॅक्झिमम मात्रा आहे. सुरुवात कराल ती अर्ध्या चमचापासून सुरू करा. त्याच्यानंतर आपण काही पेशंटला ज्यांना कॉन्स्टिपेशनचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे अशा पेशंटला आपण 1 चमचा एरंडेल तेल संध्याकाळी 7 वाजता गरम पाण्यासोबत प्यायला सांगतो. आमवाताच्या पेशंटला सुद्धा 1 चमचा एरंडेल तेल संध्याकाळी गरम पाण्यासोबत घेतल्यामुळे भरपूर चांगला फायदा होतो. कुठल्याही प्रकारचा संधिवात असेल त्या पेशंटनी सुद्धा हे 1 चमचा एरंडेल तेल जर का घेतलं गरम पाण्यासोबत तर तो संधिवात सुद्धा बरं व्हायला याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो.
तसंच त्याच्यानंतर आपण प्रत्येक पेशंटला एक सांगतो की जेवणामध्ये रोज कमीत कमी 2 कच्च्या लसणाच्या कळ्या ह्या असल्या पाहिजेत. जसं आपण जेवताना मीठ, लिंबू, मिरची घेऊन बसतो, तसंच लसूण सोलून त्याच्या 2 कळ्या छोटे छोटे बारीक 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 त्याचे तुकडे करून आपल्या पानात ठेवाव्यात आणि प्रत्येक घासासोबत एक एक तुकडा जो आहे तो त्या लसणाचा खावा. हा लसूण खाल्ल्यामुळे जर तुम्हाला सर्दीचा त्रास असेल, सायनसचा त्रास असेल तर तो कमी होतो. कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स कमी व्हायला याचा चांगला फायदा होतो. लसणामुळे तोंडाला जर का बॅड ऑर्डर असेल तर तो त्रास पण चांगल्या पद्धतीने कमी होतो. पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं. पोटामध्ये जर काही घाण वास असेल, कोणाला गॅस पास झाल्यावरती घाण वास येतो, अशा प्रकारचे जे काही त्रास असतात ते लसूण खाल्ल्यामुळे चांगल्या पद्धतीने कमी होतात. अग्नी सुधारतो आणि अग्नी सुधारल्यामुळे ते प्रत्येक आजारावरती चांगल्या पद्धतीने काम करतं. पाईल्सच्या पेशंटला सुद्धा लसूण 2 कळी खाल्ल्यामुळे पाईल्स बरा व्हायला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. सो हा असा उपाय हा जरूर करून बघा. नंतर प्रत्येक पेशंटला आपण सांगतो, हे SIP केल्यासारखा हा उपाय आहे. जसं आपण SIP करतो की लॉंग टर्मनी नंतर आपल्याला मोठा कॉर्पस मिळेल, तसं रोज सकाळी झोपेतनं उठलं की मानेपासून ते पायापर्यंत सगळ्या अंगाला तिळाचं तेल नुसतं अप्लाय करायचं. त्या तेलामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकलं तर उत्तम, अदरवाईज नुसतं तिळाचं तेल अगदी बोटांना, पायांना, पाठीला, मानेला, कमरेला, सगळ्या अंगाला तिळाचं तेल लावायचं. नंतर अर्धा पाऊण तास टाइमपास करा, मग गोमूत्र प्या, मग दात साफ करा, नंतर चहा प्या, थोडंसं फिरून या. हे सगळं केल्यामुळे ते तेल अर्ध्या पाऊण तासामध्ये सगळ्या शरीरात तुमच्या ॲब्सॉर्ब होतं. हे तेल ॲब्सॉर्ब झाल्यामुळे तुमच्या हाडांना बळकटी येते, तुमच्या मांसपेशींना बळकटी येते, तुमची त्वचा जी आहे तिचा टोन सुधारतो, ती तुकतुकीत होते. त्याच्यामुळे तुम्हाला म्हातारपणी सुद्धा संधिवाताचा त्रास होत नाही आणि सगळे अवयव सांधे बळकट झाल्यामुळे तुम्हाला खूप स्ट्रॉंग असल्यासारखं वाटतं. संधिवाताचा त्रास ह्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने कमी होऊन जातो आणि परत म्हातारपणी होत सुद्धा नाही. सो हे SIP केल्यासारखं आहे, हे रेग्युलर करत जा. आणि मग अर्ध्या पाऊण तासाने अगदी गरम पाण्याने, कोष्ण पाण्याने आपण आंघोळ करून घ्यायची. साबण बिबण लावला की ते तेल निघून जातं, कोणाला दिवसभरात कळत पण नाही की आपण त्याला तेल लावलं होतं, अंगाला काही वास येत नाही, काही नाही, काहीच नाही. सो हे पण हे रेग्युलर केल्यामुळे तुम्हाला 10 वर्षानंतर त्याचे रिझल्ट जेव्हा मिळतील, इतरांना जेव्हा संधिवात होईल आणि तुमच्या बरोबरीच्या लोकांना त्रास होईल पण तुम्हाला बिलकुल काही त्रास नसेल, तुम्ही अगदी फिट अँड फाईन असाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की अगोदर 10 वर्षापासून आपण हे जे करतोय याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा झालेला आहे. नंतर जे लोक आजकाल लोक संपूर्णपणे कॉम्प्युटरवरती काम करतात, संपूर्णपणे मेंदूचं काम करतात, सो त्या मेंदूला, डोळ्यांना पॅम्पर करणं हे खूप गरजेचं असतं. सो आपण अशा पेशंटला सांगतो की चमच्यात थोडंसं गाईचं तूप घ्यायचं, त्याला गॅसवर थोडंसं कोमट करायचं आणि 2-2 थेंब नाकामध्ये सोडायचं. सकाळी आंघोळीपूर्वी एकदा आणि संध्याकाळी ऑफिसमधनं आल्यावरती एकदा. ह्याच्यामुळे खांद्याच्या वरच्या सगळ्या अवयवांना उत्तम बल मिळतं, डोळे चांगले राहतात, स्वर चांगला राहतो, केसांसाठी हे उत्तम आहे, मेंदूला त्यांनी चांगलं पोषण मिळतं, डोळ्यांना चांगलं पोषण मिळतं, ऐकायला चांगलं येतं, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास हे नस्य केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने कमी होतो. सो हा छोटासा उपाय आहे, पण रेग्युलर केला की त्याचा लॉंग टर्ममध्ये खूप चांगला बेनिफिट आपल्याला बघायला मिळतो. सो नाकात रोज 2 थेंब तूप टाकल्यामुळे भरपूर चांगला फायदा होतो. ज्या लोकांना पाईल्सचा त्रास आहे किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे अशा पेशंटनी अश्विनी मुद्रा करणं म्हणजे संडासची जागा आत ओढणं, धरून ठेवणं आणि नंतर रिलॅक्स करणं, असं दर तासाला 15 ते 20 वेळा करणं हे उत्तमरित्या फायदेशीर असतं. प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, पाईल्सचा त्रास आहे त्या लोकांसाठी किंवा ड्रिबलिंग मिक्च्युरेशन म्हणजे ज्या पेशंटला आपोआप थोडीशी युरिन होऊन जाते किंवा युरिन झाल्यानंतर थोडेसे 2-4 थेंब बाहेर येतात, अशा पेशंटनी अश्विनी मुद्रा केल्याचा खूप चांगला फायदा त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे. पाईल्सच्या पेशंटला आपण सिट्स बाथ सुद्धा करायला सांगतो. सिट्स बाथ करताना टबमध्ये गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडी तुरटी टाकायची आणि नंतर त्या गरम पाण्यामध्ये टॉयलेट झाल्यानंतर बसणं हे सुद्धा चांगलं फायदेशीर असतं. तसंच जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर रेग्युलर जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तेव्हा गरम पाणीच पिणं हे खूप चांगल्या पद्धतीने फायद्याचं ठरतं. जेवणाच्या आधीसुद्धा अर्धा ग्लास गरम पाणी प्यायल्यामुळे रोज वजन कमी व्हायला चांगला फायदा होतो पेशंटला. तसंच काही काही पेशंटला आम्ही खूपच ॲग्रेसिव्हली ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना रात्रीचं जेवण आम्ही स्किप करायला सांगतो की रात्रीचं जेवण जे आहे ना ते पूर्णपणे बंद करून टाका, त्याच्याऐवजी गाईचं दूध साखर न टाकता अगदी पोटभर प्या, बादलीभर प्यायलात तरी चालेल पण फक्त गाईचं दूधच प्या आणि ते पोटभर प्या असं आपण पेशंटला सांगतो. ह्याचाही चांगला फायदा होतो. आहारामध्ये तुमच्या 30% सलाड हे ठेवलं गेलं पाहिजे आणि सलाड जे आहे ना ते असॉर्टेड असलं पाहिजे, गाजर, काकडी, मुळा, बीट, लॅट्यूस सगळं असलं पाहिजे त्याच्यामध्ये. असं 30% सलाड आपण जर जेवणामध्ये इन्क्लूड केलं म्हणजे 30% जेवण कमी करा आणि त्याला सलाडने रिप्लेस करा. हे केल्यामुळे वजन कमी व्हायला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो, पचन चांगलं होतं, पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं, डायबिटीसच्या पेशंटला याचा खूप चांगला फायदा होतो, कोलेस्ट्रॉलच्या पेशंटला याचा खूप छान फायदा होतो. सो हे करणं तुम्हाला ॲडवायझेबल आहे. तसंच जेवणामध्ये गव्हाची पोळी खाण्यापेक्षा ज्वारी, नाचणी, बाजरी यांची भाकरी खाणं हे जास्तीत जास्त फायदेशीर असतं. सो अशा प्रकारचा आहार आम्ही आमच्या पेशंटला प्रत्येकाला कमी अधिक फरकाने सांगत असतो. जर तुम्ही हा आहार, अशा प्रकारचा आहार तुमच्या रुटीनमध्ये जसं जमेल तसं अगदी 100% फॉलो करणं मलाही जमणार नाही, अगदी 80%पर्यंत जरी जमलं तरी आरोग्य उत्तम राहायला तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. सो हा असा आहार तुम्हाला कितपत करता येतो तेवढा करा की जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहील. आणि अजून अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असल्यास आमच्या व्हिडिओवरती कमेंट जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आम्हाला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.